राष्ट्रसंत श्री शेख महम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील वारकरी टाळकरी माळकरी कीर्तनकार महाराज मंडळींसमवेत नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेत गावबंदची हाक दिली आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला सकाळी एसटी स्टँडपासून ते तहसील कार्यालयापर्यंत शांततेच्या मार्गानं भव्य मोर्चा काढण्यात आला तहसील कार्यालयापर्यंत जाऊन तिथे धरणे आंदोलन करण्यात आलं यावेळी तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला तर व्यापारी असोसिएशन यांनी देखील उत्स्फूर्तपणे आपली दुकानं बंद ठेवत सहकार्य केलं धरणे आंदोलनावेळी व्यसनमुक्तीचे प्रवर्तक हरिभक्तपरायण बंड्या तात्या कराडकर संत तुकाराम महाराज यांचे ववंशज हरिभक्तपरायन माणिकराव महाराज मोरे तर छोटे माऊली हरिभक्तपरायण माऊरी महाराज कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आपल्या भावना व्यक्त केल्या तर माजी मंत्री बबनराव पाचपुते नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस राजेंद्र नागावडे घनश्याम शेलार राजेंद्र भस्के प्रणोती जगताप यांच्यासह अनेक यांनी आपली मनोगत व्यक्त करत मंदिर जिर्णधारासंबंधी आपल्या भावना व्यक्त केल्या ऐतिहासिक आंदोलन झालं आणि त्याचा मुख्य विषय या गावामध्ये हिंदू मुस्लिम यांचं पारंपरिक ऐक्य असणारा असा शेख मोहम्मद साहेबांचा समाधीचा भाग कोणी एक समाज त्यामध्ये समाजामध्ये असंतुष्टता माजवण्याचा प्रयत्न करतोय तो प्रयत्न आम्ही वारकरी समाज कधी होऊ देणार नाही आणि शेख मोहम्मद साहेब हे एका विशिष्ट समाजाचे नसून आमच्या सगळ्या हिंदू समाजाच एक दैवत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तो मोर्चा संपन्न झाला मी या निवेदना द्वारा महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करतोय याबाबत आपण विलंब न लावता तातडीनं निर्णय घेऊन हा जो चुकीचा ट्रस्ट स्थापन केलाय तो ताबडतोब बरखास्त करावा आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचा जो ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणी जो काही विधी आहे तो पूर्वत चालू राहावा असा शासनानं त्वरित निर्णय घ्यावा अशी मी शासनाला जाहीर विनंती करत आहे रामकृष्णाची सगळ्यात महत्वाचं मंदिराच्या जीर्णोद्धाराचा अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे त्यामुळे या मंदिराचा था जीर्णोद्धार थांबलेला आहे एक चार दिवसापूर्वी ट्रस्टने ट्रस्टच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक कि यात्रा किमतीचं काम करणाऱ्या माणसाला गुन्हेगार संबोधण्याचा प्रयत्न केला त्या बाबतीत त्यांनी पत्र व्यवहार सुद्धा प्रशासनाला केलेला आहे त्यामुळे हा लोकांचा एक शांततेचा मार्ग आणि हा मोर्चा आहे शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी आहे ही सारखी वारकरी मंडळी त्यांनी आज या ठिकाणी दरम्यान आंदोलन सुरू केले आणि आता प्रशासनाला एकच म्हणणे की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे त्रस्त वर्गात केलं पाहिजे सगळ्यात ही आमची सर्वांची भूमिका आहे ते त्रस्त पहिल्या वारकात केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी निघणार आहे आमची जर भूमिका आहे पण यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका कलेक्टर असू किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे शेवट आमच्यासारखे राजकीय मंडळी पण करण्याचा प्रयत्न करत असतात पण कायद्याचाच धाक दाखवल्या या गोष्टी होणार नाही मुळात जनभावना अशी आहे की आज आपल्या या श्रीगुंधाच्या भूमीमध्ये संत शेख मोहम्मद महाराजांचं एक मोठं देवस्थान व्हावं ते देवस्थान नावारूपाला यावं या अनुषंगाने या हा सगळा आज जे आंदोलन किंवा एका दृष्टिकोनातून सर्व जनता ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सर्व पक्षीय नेत्यांनी म्हणजे ते सत्ताधारी असू द्यात विरोधी पक्षातले असू द्यात सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला याचा अर्थ जनतेची भावना ही सगळ्यांना मान्य आहे आता या भावनेमध्ये पुढे कसं जायचं म्हणजे प्रत्येक गोष्टीला काही कायद्याच्याही बंधनं असतात तर कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावा लागणार आहे कालपासून आम्ही तो प्रयत्नही आमचा चालू आहे आणि तो अजूनही चालू ठेवणार आहोत पण जर एखादा व्यक्ती किंवा एखादा गट कायद्यालाच मानत नसेल किंवा काही पुढे कायद्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं जनभावनेला मानत नसेल कारण कायद्यापेक्षा जनभावना कधी अनेकदा असं झालंय की कायद्यापेक्षाही श्रेष्ठ जनभावना ही राहते पण कायद्याला त्यामध्ये त्यावेळेस बदल करावा लागतात कायद्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही त्यामुळे अशा काही गोष्टी जर करायची वेळ आली तर त्याची सुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे पण हे करत असताना हे आंदोलन काय फक्त काही क्षणाचं असून चालणार नाही हे दीर्घकाल चालणार आहे या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागणार आहे याला संयमानेच पुढे जावं लागणार आहे आंदोलन करतानाही संयम ठेवायला लागणार आहे आणि उद्या जर चर्चा करायची वेळ आली तर चर्चा सुद्धा संयमानेच करावी लागणार आहे तरच यातनं काहीतरी मार्ग निघू शकणार आहे प्रशासकीय स्तरावरती बोलणं सुरू आहे कारण हा हा जो काही निर्णय आहे हा प्रशासनच घेणार आहे म्हणजे प्रशासकीय सर्वच म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत बोलणं झालेलं आहे होम डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल याच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे कायदेशीर काय मार्ग काढताय कारण काय होत ह्यामध्ये थोडीशी होत जागेचा जा विषय आहे जागा म्हणली की महसूल त्या ठिकाणी इन्वॉल्व्ह होतं आणि आंदोलन म्हणलं की त्या ठिकाणी ग्रह खातं इन्वॉल्व्ह होतं त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या सगळ्या गोष्टींची परिस्थिती याचा समतोल राखून कसा मार्ग काढता येईल या दृष्टीकोनाचा सध्या प्रयत्न चालू आहे मगाशी सांगितलं की संयमाने सगळ्या गोष्टी घ्याव्या लागणार आहेत आणि जितका संयम राहील म्हणजे आपण पेरलं की लगेच लगे उगवत नाही थोडासा त्या पिकालाही वेळ द्यावा लागतो आज पेरणी झालेली आहे थोडस संयम धरावा लागणार आहे नक्कीच उगवणार हे तुमच्या आमच्या हिताचं तुमच्या आमच्या मनातलं असेल पण त्याला धीर एवढाच एक पर्याय असणार आहे कारण सगळ्या गोष्टी लगेच लगेच होत नसतात काही गोष्टींना वेळ लागतो काही गोष्टींना प्रतिकीर्घ काळ लागत असतो आपण पाहिलं असेल की आज तर या ठिकाणी सुदैवानी मंदिर आहे हे ज्या ठिकाणी एक काय म्हणणार बाबरी मस्जिदच ज्यावेळेस होते बाबरी मस्जिदचं मंदिर करायला किती वर्ष लागले हे मी सांगायची गरज नाहीये त्यामुळे एक मंदिराचं जीर्णोद्धार करायचा आहे त्यामुळे वेळ नक्कीच कमी लागेल ला। पण वेळ लागेल हे आपल्याला धरून चालावं लागणार आहे झटकीपट काही कोणत्या गोष्टी होणार नाही झटकीपट काय झालं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो आणि त्याच्यामध्ये पुढे काहीच जात नाही त्यामुळे आपल्याला जे काय करायचंय ते चिरकाल करायचंय आणि त्याचा फायदा हा समाजाला या गावाला झाल्याशिवाय राहणार नाही या ना दृष्टीकोनात प्रयत्न करायचा आहे प्रत्येकाचा सहभाग हा महत्वाचा आणि सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं यश लवकर येत असतं त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं रेजिस्टन्स सगळ्यात महत्वाचं काय असतं तुम्ही बघा आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते वेग धरल्यानंतर जर मध्ये कोणते गतिरोधक नसेल तर आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं ते, ते लवकर पोहोचतो आणि सगळे बरोबर येतात म्हणजे रेजिस्टन्स राहणार नाही कोणताही गतीविरोध मध्ये तयार होणार नाही त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न आमचे सुरू आहे जोपर्यंत योग्य निर्णय प्रशासन घेत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलंय मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा